ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
Karjat Khalapur विधानसभा मतदारसंघातील तरुण तरुणीकरिता रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे भव्य मेळाव्याचं आयोजन आमदार महेंद्र थोरवे यांनी केलं आहे. या मेळाव्यात महाराष्ट्रातील 50पेक्षा अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय नामांकित कंपन्यांचा सहभाग असल्याची माहिती आमदार महेंद्र थोरवे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या मेळाव्यामध्ये दिव्यांग उमेदवारांना प्राधान्य दिलं जाणार आहे, तर इतर निवड झालेल्या उमेदवारांना तात्काळ नियुक्तीपत्र देण्यात येईल. तसेच ज्या उमेदवारांना नोकरी मिळाली नाही त्यांना जॉब कार्डचं वाटप करून पुढील काळात त्यांना जॉब मिळण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचे आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितले. नोंदणीकरिता 8408015310, 8149165060 आणि 9145034040 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन आमदार थोरवे यांनी केले आहे.
व पत्रकार बंधूंना नमस्कार करतो. आज बाळासाहेब भवन येथे आपण सारेजण या पत्रकार परिषदेला उपस्थित आहात. आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आपण घेत आहोत, 2.5 वर्षापूर्वी जगावर, देशावर, राज्यावर, आपल्या मतदारसंघावर कोविडसारखं महाभयंकर संकट आलं आणि या कोविडच्या संकटामध्ये अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेल्या, बेरोजगारी वाढली. ही जी पॅन्डेमिक सिच्युएशन संपूर्ण जगामध्ये ओढवली गेली, त्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्या संदर्भात सातत्याने 2 ते 2.5 वर्ष मी प्रयत्न करत होतो की ह्यातला मार्ग कसा काढायचा. आणि मग आपल्या संपूर्ण मुंबई असेल, उपनगर असेल मुंबईचं आणि आपला मतदारसंघ पुणा असेल, या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातून सगळ्याच कंपन्यांशी आम्ही या संदर्भात चर्चा केली आणि मग आपण आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांसमोर या ठिकाणी आज आपण जाहीर करत आहोत की येत्या 18 ऑगस्ट रोजी आपण कर्जत येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ 10,000चं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत. जवळजवळ 50 ते 70 कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडेटा या ठिकाणी आपण घेऊन यायचा आहे. आणि ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक नामांकित कंपन्या त्याच्यामध्ये आहे. बजाज असेल, टाटा मोटर्स असेल, महिंद्रा असेल, यासारख्या कंपन्या आहेत. ICICI bank आहे, एक्सिस बँक आहे, या सगळ्या बँकासुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. आणि या नोकरी मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे 5वी ते ग्रॅज्युएशनपर्यंत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि म्हणून ही आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक मोठी संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या माध्यमातून मी माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगेल की 2 वर्षामध्ये प्रचंड नुकसान 2.5 वर्षामध्ये जे कंपन्यांमध्ये झालेलं होतं, इंडस्ट्रीमध्ये झालेलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक तरुणांच्या नोकऱ्या या गेलेल्या होत्या. या माध्यमातून तो एक मोठा आपला प्रयत्न असणार आहे की या तरुणांना पुन्हा एकदा आपल्याला नोकरीची संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे, ग्रीन झोन बेल्ट आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नाही आहे. खालापूर जर सोडलं तर कर्जतमध्ये अशी